पाकिस्तानात सध्या हैराण करणारा प्रकार समोर आला आहे, ज्यात एक तेरा वर्षीय मुलगा आणि बारा वर्षीय मुलीचं लग्न होत आहे. हे दोघेही अल्पवयीन असून यांच्या साखरपुड्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी त्यावर कमेंट्स केले आहेत. बहुतांश लोकांनी या लग्नावर आक्षेप घेत नाराजी व्यक्त केली आहे. इंस्टाग्रामवर सलाम पाकिस्तान नावाच्या हँडलवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, ज्यात दोन अल्पवयीन मुलगा मुलगी पाहायला मिळतात. मुलाने डोक्यावर पगडी घातली आहे तर मुलगी नव्या नवरीसारखी सजली आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की तेरा वर्षीय या मुलाचे लग्न होणार आहे. लग्नासाठी तेरा वर्ष योग्य आहे का? आपल्याला या प्रकाराबाबत काय वाटतं, असा प्रश्न येथे विचारण्यात आला आहे. रिपोर्टनुसार या व्हिडिओत दिसणाऱ्या मुलाने त्याच्या कुटुंबाला अल्टिमेटम दिला होता, ज्यात मी माझे शिक्षण तेव्हाच पूर्ण करेन जेव्हा माझे लग्न लावले जाईल. मुलामुलीच्या या हट्टापायी दोन्ही कुटुंबांनी लग्नासाठी होकार दिला आणि त्यातून मोठ्या धूमधडाक्यात दोघांचा साखरपुडा पार पडला. विशेष म्हणजे या दोन्ही मुलांच्या आईने हे लग्न योग्य असल्याचे म्हटले. मुलीच्या आईने लग्नही वयाच्या सोळाव्या वर्षी केले आहे. तिने अनुभवावरून कमी वयात मुलीचे लग्न करणे योग्य असल्याचे सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.